द्यावं लागेल. धावफलक मात्र हलतं ठेवावं लागेल आणि खराब चेंडूवरती मात्र प्रहार चढवावे लागतील. पुढचा चेंडू समोर फलंदाज, कमालीचा चेंडू, वेगवान तेज तरार, फुलटॉस जरूर होता मात्र प्रॉपर टायमिंग करता आला नाही. चेंडू यष्ट्यांवरती आदळला. आणखीन एक बिग विकेट मैदानाच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. सलग चौथा धक्का लागेल बॅटिंग करत असताना जे वाघोबा धामणी टीमला आपण पाहतोय. तर व्यासपीठावरती मात्र शुभ आगमन झाले आपण पाहू शकाल. बबनजी पारधी यांचे पिताश्री सन्माननीय मंगळाजी पारधी यांचं आगमन झालंय. त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष मनपूर्वक स्वागत असेल. नवीन फलंदाज मैदानामध्ये आपण पाहतोय सहाव्या क्रमांकावरती संतोष खंडवीला मात्र डाव सावरावं लागेल. तर वाघेरा संघाचा संघनायक आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आयोजकांशी संपर्क साधायचा आहे. वाघेरा संघाचा संघनायक आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आयोजकांशी मात्र संपर्क साधायचा आहे. तर वळूया मैदानामध्ये आपण पाहू शकाल सामना रंगला जातोय. जे वाघोबा धामणी आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करत असताना भास्कर इलेव्हन साईनाथ धोदानी संघाला आपण पाहतोय. समोर फलंदाज संतोष खंडवीला मात्र डाव सावरावा लागेल. कमालीचा फटका पाहावं लागेल. चेंडूखाली क्षेत्ररक्षण, कमालीचा झेल टिपला जातोय. क्षेत्ररक्षण आपण पाहायला गेला आकाशच्या माध्यमातून एक लहान वयाचा खेळाडू आपण पाहिला होता, मात्र शंभर टक्के एफर्ट देण्याचा प्रयत्न केला जातोय संघासाठी आणि आल्या पावली माघारी पाठवण्याचं काम केलं जातंय. शून्य या धावसंख्येवरती मात्र मैदान सोडावं लागेल संतोष खंडवीला मात्र आपण पाहतोय. लागणारा आपण विचार केला का पाचवा धक्का बॅटिंग करत असताना जे वाघोबा धामणी संघाला धावफलकावरती धावा स्थिर असतील अवघ्या एकोणीस धावा. संतोष खंडवी बाद झाल्यानंतर त्याचाच बंधू दीपक खंडवी ऑन स्ट्राईकवरती आपण पाहू शकाल. डाव सावरावं लागेल, डबल सिंगलला प्राधान्य द्यावं लागेल. शांत संयमानं खेळ करणं फार महत्वाचं राहील. अद्यापर्यंत विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावर असेल गोलंदाज राजा, पाहावं लागेल विकेट हॅट्रिक आणि आजच्या दिवसातील पहिली विकेट हॅट्रिक गोलंदाज राजा गडखळ या गोलंदाज नावावरती कमालीची गोलंदाजी. सलग तीन चेंडूवरती तीन धक्के दिलेत. अप्रतिम गोलंदाजी, कौतुक करावं तेवढं कमी असेल, मात्र क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढं चांगलं आपल्याला पाहायला मिळालं. आणि अद्यापर्यंत अठरा चेंडूचा खेळ समाप्त झाला मैदानामध्ये आणि संघाची टोटल धावसंख्या एकोणीस धावा पूर्णपणे बॅकफुटला फेकला गेलाय. कमालीची गोलंदाजी पेश केली राजा गडखळ या गोलंदाजांना अवघ्या दोन धावा देत तीन फलंदाजाला मात्र तंबूचा रस्ता दाखवला आणि अप्रतिम कमबॅकिंग कंजूशी गोलंदाजी कशी असावी हे दाखवून दिलं मैदानामध्ये आपण पाहिलं गेला. पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा आल्या होत्या. त्यानंतर विचार केला गेला ज्या प्रकारे नागेश भस्माने गोलंदाजी केली त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून कमबॅकिंग गोलंदाजी दाखवली राजा गडखळ या गोलंदाजांना अवघ्या दोन धावा देत अप्रतिम विकेट HATRIK त्याच्या नावावरती राहिले गेले. मात्र इथून नवीन फलंदाज नो स्ट्राईकला फलंदाज बाळू भस्माला पाहतोय.